कैलासवासी माणिकजी चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. मी गंगाधर पवार. आज सोळा जून ही जी माझी आंब्याची बाग बाग आहे, त्या आंब्याच्या बागेला जीवामृत मी माझ्या आंब्याच्या बागेला जीवामृत सोडत आहे. मी काय केलेलं आहे, घरच्या घरी जीवामृत तयार केलेलं आहे. दोन महिन्याला मी माझ्या आंबा बागेला स्वतः घरी जीवामृत बनवत असतो आणि त्या वेंचुरीद्वारे सोडत असतो. गाईचं गोमूत्र पंधरा लिटर तीनशे लिटर पाण्याला, गूळ, डाळीचं पीठ, ताक आणि टेकाची माती या टाकीमध्ये कालवली. दररोज दोन वेळेस त्याला ढवळायचं आणि पाच सहा दिवस झाल्यानंतर त्याचं जीवामृत तयार झालेलं आहे. आणि हे जीवामृत मी माझ्या आंबा बागेला सेंचुरीद्वारे सोडत आहे. हे पहा, या ठिकाणी अशा पद्धतीनं जीवामृत तयार झालेलं आहे. हे पहा, हे जीवामृत अशा पद्धतीनं तयार झालेलं आहे. त्या सेंचुरीद्वारे सर्व आंब्याला जीवामृत जात आहे. धन्यवाद.